नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संविधानाला मानणाऱ्यांनी नेहमी परभणीतल्या हिंसक आंदोलनावर सीएम देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. पीएम मोदींचा देवेंद्र फडणवीसांना कानमंत्र, मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदाच भेट. ajitpawar शरद पवारांची भेट ठाकरे गटाला खटकली, संजय राऊतांनी केलं मोठं विधान. आईची हत्या, सहा दिवस मृतदेह घरात, वडील येताच अल्पवयीन मुलाच्या कृत्याने सर्वांनाच मोठा धक्का. दिल्लीत दहा दिवसापूर्वीच पटेलांनी घेतली शरद पवारांची भेट, राजकीय उलथापालथीची चर्चा. माझा पगार काढून घ्यायचा, दारू पिऊन मला मारायचा, अतुल सुभाषवर पत्नीने केले होते गंभीर आरोप. बोरवेलमध्ये अडकलेल्या पाच वर्षीय आर्यनचा मृत्यू, छप्पन्न तासांनी बाहेर काढल्यानंतर थांबला होता श्वास. परभणी बंदला हिंसक वळण, जमावबंदी लागू, तणाव कायम. परभणीतील घटनेच्या मागे कोण, सत्ताधाऱ्यांसह विरोधकांचा सवाल, शांततेचे आवाहन. आर्थिक तंगी असतानाच विनोद कांबळींसोबत भयानक घडलं होतं, एक कॉल आला आणि लाखोचा चुना लागला. शरद पवारांच्या वाढदिवशी अजितदादा राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांसह भेटीला, दिल्लीत मोठ्या हालचाली. दुचाकी कंटेनरची समोरासमोर धडक, एकाने जागी जीव सोडला तर दुसरा. मुंबई गोवा महामार्गावरील घटना. बँक कर्मचाऱ्यांमुळे टळली सायबर फसवणूक, दाम्पत्य ठेवी मोडण्यासाठी आल्यावर होम अरेस्टचा प्रकार उघड. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.